आपण पाहत आहात Maharashtra Fast Digital News. संविधानापेक्षा कोणी मोठा नाही. आम्ही प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवतो. सर्व बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या हक्काच चॅनल. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूब चॅनेलच्या बातम्या मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नमस्कार, महाराष्ट्र फास्ट डिजिटल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, प संत ज्ञानेश्वर महाराज पालखी व संत तुकाराम महाराज पालखी यांचा पुणे शहरात मुक्काम आहे आणि टिंबर मार्केट या ठिकाणी टेम्पो चालक मालक यांच्या वतीने गेल्या तीस वर्षापासून अ, ब- वारकऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात येत आहे. तर या ठिकाणी पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुनील भाऊ कांबळे हे उपस्थित राहिले आहेत सदिच्छा भेट देण्यासाठी. आपण दोन मिनटं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
खरं तर साधू संत येता घरी तोच दिवाळी दसरा या म्हणीप्रमाणे आज या ठिकाणी पुणे शहरात पुण्यनगरीत अ, संत ज्ञानेश्वर संत तुकाराम महाराज यांची जी पालखीचं आगमन झालं आहे, मुक्काम आहे, तर या ठिकाणी पुणे टिंबर मार्केट टेम्पो चालक मालक संघटनेच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही ठिकाणी वारकरी बंधूंसाठी या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था केलेली आहे. तर खरं तर या ठिकाणी टेम्पो मालक चालक संघटनेच्या व सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते, अध्यक्ष लक्ष्मण पाटोळे यांचं मनापासून आभार देतो आणि असं त्यांच्या हातून कार्य करत राहो अशी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, धन्यवाद.